राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवीणा समीर देसाई यांची ठाणे शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. प्रवीणा ह्या उच्चशिक्षित असून BA B.Ed झालेले आहेत. मुंबईतील नामांकित शैक्षणिक संस्थेच्या संस्थाचालक देखील आहेत. उच्चशिक्षित राजकीय क्षेत्रात आल्याने ठाण्याच्या राजकारणाला चांगली दिशा मिळेल असे प्रवीणा समीर देसाई यांच्या नियुक्तीबाबत बोलले जात आहे. याबरोबरच तेजस्वी निलेश पाटील यांना ब्लॉक कार्याध्यक्ष कोपरी महागिरी या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीप्रसंगी ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ठाणे अध्यक्ष आनंद परांजपे, राष्ट्रवादी महिला काँग्रेस ठाणे शहर अध्यक्षा वनिताताई गोतपागर, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष दत्ताभाऊ चव्हाण, सुभाष गायकवाड, जिल्हा सरचिटणीस रवींद्र पालव आणि ठाणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, Thane.